भारताच्या पहिल्या पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त ताराराणी महिला ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात प्रेरणादायी व्याख्यान, अभंग वाचन, तुळशी विवाहावरील विचारमंथन आणि सत्कार सोहळा संपन्न झाला. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त ताराराणी महिला ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने दिनांक 10 नोव्हेंबर रोजी आयोजित विशेष कार्यक्रमात प्रेरणादायी व्याख्यान, अभंग वाचन, तुळशी विवाहावरील विचारमंथन आणि सत्कार सोहळा अशा विविध उपक्रमांनी वातावरण भारले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जिजाऊ ब्रिगेडच्या विभागीय अध्यक्षा सौ नूतन पाटील यांनी भूषविले. तर कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ पूजन, जिजाऊ वंदना आणि खरा तो एकची धर्म या प्रार्थनेने करण्यात आली. जगद्गुरू तुकोबा रायांच्या अभंगांचे वाचन व निरूपण सौ चंद्रकला पाटील यांनी केले. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद, पुणे येथून राजपत्रित अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालेल्या प्राध्यापिका डॉक्टर विद्या बोरसे यांचा संघात सत्कार करण्यात आला. तसेच योग शिक्षिका प्राध्यापिका राजश्री शेलकर यांनी महिलांचे आरोग्य आणि योगाचे महत्त्व या विषयावर प्रात्यक्षिकांसह मार्गदर्शन केले. त्यांचा देखील सत्कार यावेळी करण्यात आला. सिंधुदुर्ग येथे MBSमध्ये प्रवेश मिळाल्याबद्दल अथर्व अर्चना प्रमोद खैरनारचा विशेष सन्मान करण्यात आला. संघाच्या अध्यक्षा डॉक्टर सुलभा कुवर यांनी डॉक्टर आ. ह. साळुंखे यांच्या तुळशीचे लग्न एक समीक्षा या पुस्तकाच्या आधारे विचारमंथन करताना सांगितले की, तुळशी विवाह ही केवळ धार्मिक परंपरा नसून स्त्रीच्या सामाजिक स्थानाचा आरसा आहे. वृंदेच्या मुक्तीची प्रतिज्ञा म्हणजेच स्त्रीच्या स्वातंत्र्याचा आणि समाज जागृतीचा प्रारंभ आहे. यानंतर प्राध्यापिका डॉक्टर विद्या बोरसे यांनी स्वर्गीय इंदिरा गांधींच्या कार्याचा आढावा घेताना सांगितले की, इंदिरा गांधी या पोलादी इच्छाशक्तीच्या, दूरदृष्टीच्या नेत्या होत्या. गरिबी हटावचा नारा देत त्यांनी समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचविण्याचा प्रयत्न केला. बालपणी चरखा चालवत त्यांनी स्वावलंबनाचा संदेश देखील दिला आणि पुढे देशासाठी लढणारी क्रांतिसेना उभी केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ वसुमती पाटील यांनी केले, तर आयोजन सौ उज्ज्वला पाटील यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी वंदे मातरम गीताला 150 वर्षे पूर्ण झाल्याच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त सामूहिक गायन करून देशभक्तीचा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमाला शोभना पाटील, आशालता बागले, ममता नगराळे, रेवती देवरे, आशा शिंदे, नंदिनी पाटील, चंदा वाघे, अलका बोरसे, छाया पवार, आशा भांबरे, मनीषा पवार, माया पाटील, सुशीला पाटील, मालती भांबरे, अर्चना खैरनार आदी महिलांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीत वंदे मातरमने करण्यात आली. सुनील गवळी, सहसंपादक.
70 ओलांडलेली आहे. आता हळूहळू 70 ओलांडलेली आहे. वाढताना दिसलं का आज मी एवढी वाढली, उद्या मी एवढी वाढली, उद्या मी एवढी वाढली? नाही. विकास, सतत विकास प्रक्रिया. नुसतं शरीर नाही वाढलं, जाणीव पण वाढली, समज पण वाढली, उमज पण वाढली, बुद्धी पण वाढली, अनुभव पण वाढलं, सगळं वाढत गेलं. म्हणजे योग एक सतत विकास प्रक्रिया आहे. मग आणखीन काय आहे? योग हा शब्द ऐकल्याबरोबर आपल्याला अर्थ बोलतो. योग म्हणजे जोडणे. आता हा योगायोग आहे, तुम्हाला आणि मला जोडलं गेलंय. कोणाच्या माध्यमातून हा सेतू होता? कोणाचा? कुंवर मॅडमचा. म्हणजे कुंवर मॅडम माझ्या मैत्रीण आहे, त्या योग शिक्षिका आहे, फार जुना आमचा स्नेह आहे त्यांचा, म्हणून त्या मला पक्क्या लक्षात राहिल्या बिलकुल. म्हणजे 2000 म्हणजे 25 वर्ष पूर्ण झाली त्यांच्या मैत्रीला, त्यांच्या माझ्या मैत्रीला. पण वाटीभर भाजीची मैत्री नाही बरं का, पण अशी योगाची मैत्री आमची आहे. ह्या काय आमच्या मैत्रिणी इथे बसलेल्या आहेत, ह्या आम्हाला नेहमी रामाच्या मंदिरात भेटतात, दररोज भेटतात. म्हणजे हा आमचा मैत्रीचा भाव आहे, मैत्री भाव आहे, स्नेह आहे. तर हा भेटीचा योगायोग आता ताराराणी ज्येष्ठ नागरिक संघामुळे तुमचा आणि माझा भेटीचा योग आला. आपल्या शरीरामध्ये असलेला आत्मा आणि ईश्वर याच्याशी जोडण्याचा एक सेतू म्हणजे योग आहे. निव्वळ योगायोग नाही, हे ठरवलेलं असेल फार चांगलं सुकृत की इतक्या चांगल्या भगिनींपुढे मला बोलण्याची संधी सुलभाताईंमुळे, ताराराणी ज्येष्ठ नागरिक संघामुळे मला मिळालेली आहे. तर <clears throat> भेटीचा योग हा म्हणू, हा योग म्हणजे आत्म्याला परमात्म्याला जोडण्याचा भाग असा आपण म्हणू, पण शरीर आणि मनाला जोडतो. जेव्हा मी एखादं आसन करते किंवा सूर्यनमस्कार करते, तेव्हा सूर्यनमस्कार करताना खाली वाकताना मला लक्षात येतं की आता माझी मान खाली आहे आणि मी कपाळ गुडघ्याला लावलेलं आहे आणि माझ्या पाठीला मानेपासून तर पायाच्या टाचेपर्यंत ताण पडतो आहे. ही जाणीव, ही संवेदना माझ्या मनाला सतत होत असते. जेव्हा मी योगासनं करते तेव्हा पडणारा ताण, पडणारा दाब, पडणारा ताण, दाब आणि पीळ हे मला लक्षात येतं की आता मी जर या बाजूला वळले तर माझी उजवी बाजू पूर्णपणे ताणली गेलेली आहे, डाव्या बाजूला पीळ पडलेला आहे. ही मला जाणीव म्हणजे शरीर आणि मन जोडून केलेलं काम म्हणजे योग आहे. तर
बघा, माणूस बसतो उठतो कोणामध्ये, कोणाचे विचार घेतो, त्याच्यावर त्याच्या जीवनाची वाट ठरत असते. उगाच माणसाला चांगली वाट ही सहजासहजी सापडत नाही. आणि मग अशाच वेळेला वडिलांच्या सानिध्यात येणाऱ्या अनेक दिग्गजांचे शब्द इंदिराजींच्या कानावर पडू लागले. अशा या इंदिराजींचा जन्म 19 नोव्हेंबर 1917 साली अलाहाबाद येथे झाला.
जन्म होणं, जन्माला येणं, बालपण भोगणं आणि वाढ होणं नैसर्गिक, या गोष्टी सगळ्यांच्या आयुष्यात सारख्या येतात. पण त्यातूनही असं अफलातून व्यक्तिमत्व निर्माण होणं म्हणजे काय? तर ज्या वेळेला इंदिराजींच्या कानावर त्यांच्या वडिलांची चिंता पडत असे की स्वातंत्र्य मिळणं आपल्या देशाला खूप गरजेचं होतं, त्या चिंतेतून त्या पण अस्वस्थ होत असत. इंदिराजींचं दुर्दैव असं की त्या जन्माला आल्या आणि काही वर्षातच त्यांच्या आई निधन पावल्या. क्षयरोगाने त्यांचं निधन झालं. पंडित नेहरूंनी देश कार्याची धुरा सांभाळताना ही कन्याही मोठी केली. शिक्षणासाठी तिला अनेक चांगल्या नामवंत शाळांमध्ये टाकलं. पण म्हणतात ना, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, त्या प्रकारे इंदिराजींचं बालपणच इतकं म्हणजे भारावून टाकणारं होतं किंवा गजबजलेलं होतं, तर त्याच्यातून इतरांशी त्यांची ओळख झाली. लहान असतानाच महात्मा गांधीजींच्या सानिध्यात त्या आल्या. सानिध्यात आल्यानंतर ज्या वेळेला 1930 साली आपला देश स्वतंत्र करायचा अशी शपथ आपल्या साऱ्या राष्ट्राने घेतली या वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून, त्यावेळेला इंदिराजी महात्मा गांधींना म्हणाल्या, बापू सांगा ना मी काय करू शकते, मला वेगळी जबाबदारी तुम्ही दिली तर काही हरकत नाही. आणि त्यावेळेला बापूंनी सांगितलं की आपल्या देशाच्या हितासाठी जे जे चांगलं कार्य तुला घडता येईल, करता येईल, आपला समाज घडण्यासाठी जिथं तुला बदल करता येईल तुझ्या शिक्षणाच्या माध्यमातून, तो तुझ्या वयापरत्वे तू कर, अजून तू खूप लहान आहेस. आणि इंदिराजींनी हे ऐकून त्यांना भेट म्हणून दिलेला चरखा त्याच्यावर सूत कताईला सुरुवात केली. सूत कताई करणं कधीकधी सामान्य व्यक्तीला वाटत असेल की याचं महत्त्व काय, पण मुलांना श्रम प्रतिष्ठा शिकवणं, देशसेवा शिकवणं, देशप्रेम त्यांच्यामध्ये बिंबवणं हा एक मार्ग होता. आणि त्यावेळेला जास्तीत जास्त सूतकताई मला कशी करता येईल या विचारानं त्या ठिकाणी इंदिराजींनी बाल संघ स्थापन केला.